जय गुरुदेव. छान चिकित्सा चालला आहे आणि गुरुदेव प्लेबुकच्या या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर रोज एक सूक्ष्म व्यायाम घेऊन येत आहे. सूक्ष्म व्यायाम तुम्ही करत असालच. त्यानंतर आपण आता एक एक आसन बघणार आहोत. जो प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलनुसार जर तुम्ही रोज ही स्टँडिंग पोझिशनचे 5 आसन, त्यानंतर बैठे आसन, पोटावरचे, पाठीवरचे हे सर्व जर आसन तुम्ही केले तर तुम्हाला इतर आसन करायचंही काम नाही. छोटे मोठे आसन आहेत पण फार फायदेशीर आहेत, छान आहेत. तर सुरुवातीला आपण एक प्रार्थना घेऊ, प्रार्थनेनंतर मग ओंकारचा जप आणि नंतर मी तुम्हाला एक ताडासन सांगणार आहे. ओके, डोळे बंद, छातीसमोर दोन्ही हात, प्रार्थना स्तुती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओंकारचा जप घेऊ. ओंकारचा खूप मोठा फायदा आहे. आई वडिलांचा आशीर्वाद, कारण गुरुच्या आज्ञेशिवाय, गुरुशिवाय आपण पुढे जात नाही. आईवडिलांचे आशीर्वाद तेवढेच महत्त्वाचे आहेत. आईवडील आणि गुरु, त्यानंतर ओंकारचा जप हे रोज नियमितप्रमाणे तुम्ही करा. बघा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल, पॉझिटिव्हिटी येईल, सर्व निगेटिव्हिटी निघून जाईल. फक्त करा, रोज जर केलं तर तुम्हाला याचा फरक पडेल, नक्कीच त्याचा फायदा होईल. तुम्हाला असं वाटत असेल की रोज रोज हे करून काय फायदा, पण याचे फायदे कळत न कळत असतात. सर्वांनी ओंकारचा जप, गुरुची प्रार्थना घ्यायलाच पाहिजे. दोन्ही हात दर्शन करायचे, डोळ्यासमोर आणा, छानपैकी वाटेल. जय गुरुदेव.
स्टँडिंग पोझिशनमध्ये ताडासन एवढं महत्त्वाचं आहे. ताडासन फक्त तुम्ही करा, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो, इतक्या सोप्या पद्धतीनं की बघा फक्त आपल्याला करायचं आहे. दोन्ही हात सरळ बाजूला घ्यायचे, एकच्या स्थितीला बघा, एक लक्षात येईल, एक समजा हे असे दोन्ही हात सरळ, एक, दोन्ही हात सरळ वर न्या, दोन झाले. बघा हाताचा सुद्धा व्यायाम होतो, पोटाचाही होतो, पाठीचाही होतो, सर्व शरीराला व्यायाम मिळतो या आसनाने. त्यानंतर हे दोन्ही हाताची अशी चिक्की करायची, तीन, एकदम सोपी. हे तळवे वर जातील, हे जे शोल्डर आहेत हे कानाला चिटकलेले असतील आणि एक लांब श्वास घेत नंतर टाचेवर उभं राहायचं, दोन्ही पंजावर उभं राहायचं. चार, बघा जेवढं शरीर वळता येईल तेवढं वर वळायचं. बॅलन्स पण होते, पोटाला व्यायाम होतो, कमरेला होतो, सर्व स्थितीला व्यायाम होतो. चार, ही स्थिती झाली. 5, 6, 7, 8, असं हे ताडासन आहे. तुम्ही करा फक्त. रोज रोज एक तुम्हाला आसन सांगणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला हे रोज करायचं आहे. मी सूक्ष्म व्यायामपासून आलेलो आहो, पाठीसाठी, त्यानंतर डोळ्यासाठी, फेससाठी सर्व आपण एक एक सूक्ष्म व्यायाम करत स्टेप बाय स्टेप येत आहोत. आज हे ताडासन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ताडासन तुम्ही रोज करा. ताडासनाचे फायदे खूप मोठे आहेत. तर हे रोज केल्यानंतर तुम्हाला कळेल. तुम्ही जर रोज केलं नाही, एकच दिवस ताडासन केलं तर त्याचा फायदा होणार नाही. जी काही गोष्ट आहे ते 1-1.25 तासाचं पॅकेज आहे, तेवढं तुम्हाला करायचं आहे. मी स्टेप बाय स्टेप सांगतो आहे, पण रोज रोज तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गुरुदेव प्लेबुक्स या चॅनलला सबस्क्राईब करून रोज तुम्ही पाहत राहा. असेच नवीन नवीन तुम्हाला वेगवेगळे आसन, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. जय गुरुदेव.